दादा, आपल्या शेतात केळी कधी लागवड केली
ही पंचवीस एप्रिलला लागवड केलेली आहे केळी.
आणि त्यानंतर आपण आंतरपीक घेतले?
आंतरपीक एक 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 मेला चक्री लागवड केलेली आहे.
आता सगळे जे काढली जाते, काय काय भाव मिळतो?
तिला सहा रुपये भाव मिळालेला आहे.
हा माल कुठे जातो?
हा माल गुजरात, युपी, राजस्थान.
आंतरपीक घेण्यामागचं कारण काय?
आंतरपीक घेण्यामागचं कारण केळीला बी उन्हाळ्याचे संरक्षण होऊन जातं आणि आपल्याला बेनिफिट जास्त भेटतो की जो केळीला खर्च लागतो तो त्याच्यात निघून जातो बुवा.
तर केळीला जे आपण अं, फवारणी ते खत वगैरे ते पाणी देणार आहे, तेच पाणी याला
हो हो. या याला देते केळीला पाणी आणि खत देतो आपण, तेच केळीला पण देतोय.
त्यामुळे ते तो तो एका खर्चामध्ये तो ना ते
दोघ उत्पन्न येतोय.
तर साधारण किती आहे क्षेत्र?
हे क्षेत्र दोन एकर आहे बरोबर.
दोन एकर.
हो.
दोन एकर. त्या दोन एकर मध्ये किती उत्पन्न येईल आता चक्रीचं?
चक्रीचं कमीत कमी दहा ते बारा टन उत्पन्न येईल.
बारा टन.
पहिल्या तोड्याला, दुसऱ्या तोड्याला अजून पाच सहा टन येईल.
आणि किती खर्च लागलेला आहे?
याला खर्च फक्त आम्ही पोटॅश दिलेलं आहे दहा किलो आणि तीन एकोणीस दिलेले दहा किलो, बस.
हा.
त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही खर्च नाही.
काहीच नाही.
नाही.
म्हणजे तो अं, केळीला जे लागणारा खर्च आहे ते याच्यात निघून गेला.
हो हो, तो आता निघून जाईल खर्च, म्हणजे एकदम कमी केलेला आहे आपण चक्रीला.
ओके. तर दादा, या जे शेतकरी या अ, शेती करतात यांना काय आव्हान करणार?
हो. नाही, शेतीत आपण स्वतःच करतोय.
नाही, या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना
शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की आपण ते आंतरपिके घ्यायला पाहिजे बुवा, कारण त्याच्यापासून आपण जो खर्च करतो इतर पिकांना त्याच्यामुळे आपल्याला बेनिफिट, खर्च पण निघून जातो आणि अं, उत्पन्न पण भेटून जातं.
बरोबर. म्हणजे
आणि जो दुसरा माल येतो त्याच्या आपल्याला शंभर टक्के प्रॉफिट भेटतो.
ते म्हणजे या पारंपरिक एकच पिकावर न राहता घेतलं पाहिजे, म्हणजे आपल्याला जो होणारा नुकसान आहे ते आपलं
न राहता दुय्यम पीक घ्यायला पाहिजे. नुकसान आहे ते टळतं टाळता येतं.
काय.